भऊरमध्ये श्री रामनगर प्रतिष्ठान गणपती मंडळाचा एकविसावा गणेशोत्सव उत्साहात. भौर गावातील श्री रामनगर प्रतिष्ठान गणपती मित्रमंडळ यंदा गणेशोत्सवाचे एकविसावे वर्ष उत्साहात साजरे करत आहे. गावातील आदर्श मंडळ म्हणून या मंडळाची ख्याती असून धार्मिक व सामाजिक उपक्रमांमुळे या मंडळाने विशेष स्थान मिळविले आहे. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात दररोज तीन वेळा प्रवचन व स्वाध्यायाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये गावातील माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी होत असून भक्तिमय वातावरणात या कार्यक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. समाजातील ऐक्य, आध्यात्मिक उन्नती आणि युवकांमध्ये धर्माभिमुखतेची जाणीव निर्माण करणे हा मंडळाचा उद्देश आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी अन्नभोजन महामिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार असून दुपारी अन्नभोजनाचा महाप्रसाद ठेवण्यात आलाय. सायंकाळी गावातील प्रमुख मार्गावरून बाप्पाची महामिरवणूक निघणार आहे. वाद्याच्या गजरात, भक्तिगीतांच्या निनादात संपूर्ण गाव गणेशमय होणार आहे. या सोहळ्यात सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे, बाप्पाचे दर्शन, महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष जगदीश पवार, उपाध्यक्ष मयूर पवार, खजिनदार समाधान पवार यांनी केले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.